नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र C E T सेलच्या वतीनं मागच्या दोन वर्षापासून जे नर्सिंगसाठीची प्रवेश प्रक्रिया राबवली जाते, त्यासाठी जे तर नर्सिंग परीक्षा B A M H nursing exam म्हणजे प्रवेशपूर्व परीक्षा नर्सिंगच्या प्रवेशासाठी ती आता कंडक्ट केली जाते. लास्ट इयरला पण ही परीक्षा झाली होती, फक्त मागच्या वर्षी बदल हा होता की मागच्या वर्षी या परीक्षेच्या माध्यमातून फक्त बी एस सी नर्सिंगचे प्रवेश झाले होते. या वर्षीपासनं दोन हजार चोवीसच्या ॲडमिशनच्या प्रोसेसमध्ये बी एस सी नर्सिंगसोबत ए एन एम आणि जी एन एम हे ॲडिशनल दोन कोर्सेससुद्धा नर्सिंग सी ई टीचे जी परीक्षा मुलं देतील त्या माध्यमातूनच हे प्रवेश होणार आहेत. सो अनेक असे विद्यार्थी असू शकतात महाराष्ट्रात की ज्यांना भविष्यामध्ये म्हणजे या दोन हजार चोवीस पंचवीसच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घेऊन नर्सिंगला प्रवेश घ्यायचा आहे किंवा ए एन एम किंवा जी एन एमला प्र प्रवेश घ्यायचा आहे. अशा सगळ्या मुलांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अगदी छोटासा व्हिडिओ असेल आणि हा व्हिडिओ व्हिडिओ हा इतर गरजू मुलांनासुद्धा आपण नक्की शेअर करा. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की बी एस सी नर्सिंगची जी काय एंट्रन्स एक्झाम आहे म्हणजे M H nursing exam C E T म्हणूया आपण त्याला, ती कधी होणार आहे? तर याचं पूर्वीचं शेड्यूल हे वेगळं होतं, परंतु काही दिवसापूर्वी सी ई टी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर रिवाईज शेड्यूल हे आलेलं होतं नर्सिंग सी ई टीच्या संदर्भानं आणि आता नव्यानं जी डेट असणार आहे ती असणार आहे गुरुवार अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस. म्हणजे ज्या मुलांनी नर्सिंगसाठी ॲप्लिकेशन केलेलं आहे त्यांनी कृपया ही डेट लक्षात ठेवा. या दिवशी तुमची परीक्षा सी ई टी सेलच्या माध्यमातून कंडक्ट केली जाणार आहे. आता दुसरा प्रश्न पालकांचा, विद्यार्थ्यांचा हा येऊ शकतो की हॉल तिकीट कधी उपलब्ध होतील. आता आपण जर ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट केलं सी ई टी सेलच्या म्हणजे महाराष्ट्र सी ई टी सेलच्या, तर अजूनही हॉल तिकीट डाउनलोड करण्याची लिंक उपलब्ध झालेली नाही आहे. परंतु ज्या ज्या विद्यार्थ्यांनी बी एस सी नर्सिंगच्या म्हणजे एम एच नर्सिंग सी ई टीला अप्लाय केलेला असेल तर त्यांनी ऑफिशियल वेबसाईटला सातत्यानं व्हिजिट करावं. जेव्हा कधी लिंक उपलब्ध होईल आमच्या वतीनं आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कळूच, परंतु बऱ्याचदा असं होतं की लिंक न येता विद्यार्थ्याला त्यांच्या लॉग इन I डीचा वापर करून लॉग इन करायला लागेल आणि मग हॉल तिकीट त्यांना प्रिंट होऊ शकतं. तर असंही बऱ्याचदा असू शकतं एखाद दुसऱ्या वेळेस, परंतु तुर्तास नर्सिंग परीक्षा जी होणार आहे ती अठ्ठावीस मेला होणार आहे आणि पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये हॉल तिकीट आपल्याला उपलब्ध होईल असं आपण सांगू शकतो, कारण नॉर्मली परीक्षेच्या एक तीन चार दिवस अगोदर हॉल तिकीट मुलांसाठी उपलब्ध झालेले असतात. सो ही महत्त्वाची अपडेट आहे महाराष्ट्र नर्सिंग एक्झामच्या संदर्भाने. तर हा व्हिडिओ आपण इतर गरजू मुलांना शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.